निंबवडे येथे मोफत आरोग्य व नेत्र तपासणी शिबिर उत्साहात पार पडले. नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग. नमस्कार, आपण पाहत आहात vision 24 तास. निंबवडे, तालुका आटपाडी या ग्रामीण भागामध्ये आरोग्य सेवेच्या दिशेने एक स्तुत्य उपक्रम म्हणून नोंदवले गेलेले मोफत आरोग्य व नेत्र तपासणी शिबिर निंबवडे येथे रविवारी 3 ऑगस्ट 2025 रोजी उत्साहात पार पडले. ॲडव्होकेट कैलासवासी विठ्ठल गोविंद पिंजारी यांच्या पुण्यस्मरणानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या या विशेष शिबिरास नागरिकांचा भरघोस प्रतिसाद लाभला. मानगौरव फाउंडेशन, सारजाई फाउंडेशन, सुमांजली नेत्र रुग्णालय म्हसवड आणि स्पंदन हॉस्पिटल अँड ट्रॉमा सेंटर वडूज यांच्या संयुक्त विद्यमाने घेण्यात आलेल्या या शिबिराचे उद्घाटन माननीय आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांच्या शुभहस्ते करण्यात आले. यावेळी सरपंच बाळासाहेब मोटे व आटपाडी पंचायत समितीचे सभापती जयवंत सरगर उपस्थित होते. या शिबिरात विविध तज्ज्ञ डॉक्टरांनी आपली सेवा देत नागरिकांची तपासणी केली. Doctor Hema Pinjari, doctor Sandesh Galande, doctor Balkrishna Pinjari, doctor Shubhangi Galande यांनी नेत्र तपासणीसाठी विशेष सेवा दिली. यासोबतच हृदयविकार, मधुमेह, रक्तदाब, प्रोस्टेट, मुतखडा, मणक्याच्या इजा, हाडांचे आजार, संधिवात, कंबरदुखी यासारख्या आजारांवर तपासणी व सल्ला देण्यात आला. शिबिरात पुढीलप्रमाणे सुविधा नागरिकांना उपलब्ध करून दिल्या गेल्या होत्या. मोफत नेत्र तपासणी, मोतीबिंदू व वेलीच्या शस्त्रक्रियेसाठी अल्प दरातील सुविधा, लहान मुलांसाठी मोफत चष्मा तपासणी व वाटप, बीपी व शुगर तपासणी, मोफत ECG व हृदय तज्ज्ञांचा सल्ला, अपघातातील मेंदू व मणक्याच्या इजा यावर सल्ला व शस्त्रक्रियेची सवलत, ऑर्थोपेडिक उपचारांवर 70% सवलत. या शिबिरात 250हून अधिक नागरिकांनी आपली तपासणी करून घेतली, तर अनेक रुग्णांना पुढील उपचारासाठी संदर्भ पत्रकेही देण्यात आली. शिबिराचे आयोजन अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने झाले. स्थानिक ग्रामस्थ, स्वयंसेवक आणि आरोग्यसेवक यांच्या सहकार्यामुळे कार्यक्रम यशस्वीपणे पार पडला. परिसरातील नागरिकांनी अशा उपक्रमाची नियमित गरज असल्याचे नमूद करत आयोजकांचे आभार मानले. मानगौरव फाउंडेशन व सहआयोजक संस्थांनी या उपक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी सहकार्य करणाऱ्या सर्वांचे आभार मानले असून भविष्यातही अशाच प्रकारची सेवा ग्रामीण जनतेपर्यंत पोहोचवण्याचा संकल्प व्यक्त केला.
मी डॉक्टर बाळकृष्ण तुकाराम पिंजारी, राहणार निंबोडे, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
माझे चुलते कैलासवासी विठ्ठल गोविंद पिंजारी यांच्या पुण्यस्मरणानिमित्त आम्ही पिंजारी कुटुंबाच्या वतीनं इथं महाआरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे. माझे चुलते कैला भागातील पहिलेच वकील होते. त्यांची इच्छा गावात किंवा आपल्या घराण्यात शैक्षणिक क्रांती व्हावी, जास्तीत जास्त लोकांना शिक्षणाचा गोडी व्हावी, शिक्षण मिळावं अशी त्यांची मनोमन इच्छा होती. त्यामुळे ते आम्हा कुटुंबियांना तसेच गावातील सर्व लोकांना शैक्षणिकदृष्ट्या खूप मोलाचं असं मार्गदर्शन करत होते आणि वेगवेगळ्या क्षेत्रात त्या लोकांनी जावं अशी त्यांची इच्छा होती. त्यांना शिक्षणाविषयी मोठी तळमळ होती आणि त्या याच्यासाठीच माझ्या भाऊजाई तसेच माझे बंधू दीपक पिंजारी की जे आता ICT इथं असिस्टंट डीन म्हणून कार्यरत आहेत, तसेच माझ्या भाऊजाई डॉक्टर हेमा पिंजारी ह्या नेत्ररोग तज्ज्ञ म्हणून म्हसवड इथं गेली 7 ते 8 वर्ष ग्रामीण भागात सेवा देत आहेत. त्यांच्या संकल्पनेतून की आपण कुठंतरी यातून उतराई व्हावं ह्या उद्देशानं त्यांनी आपल्या नेटिव्ह म्हणजे आपल्या मूळ गावी एक इथं महाआरोग्य शिबिर आयोजित केलं. ह्या शिबिरातून नेत्ररोगाविषयी ज्या लोकांच्या आपल्या ग्रामीण भागातील तक्रारी असतील, कॅटरॅक्ट म्हणा, बाकी ग्लोकोमा म्हणा किंवा बाकीच्या डोळे तपासणी, नंबर, चष्मे या लोकांना इथं उपलब्ध व्हावं याच्यासाठी त्यांनी आरोग्य शिबिरचं आयोजन केलं. तसेच दुसरे डॉक्टर गलांडे कार्डिओलॉजिस्ट इथं आम्ही उपलब्ध करून दिले. त्यांच्या माध्यमातून आपल्याला सध्या जे आरोग्यासाठी भेडसावणारे प्रश्न जे आहेत, रक्तदाब, मधुमेह याच्या तपासण्या आपण इथं निःशुल्क करून देत आहोत. या तपासणीतून समजा कुणाला काही हृदयरोग निष्पन्न झाला तर त्याच्या पुढच्या तपासण्यासुद्धा त्यांच्या हॉस्पिटलला महात्मा फुले जनआरोग्य योजनेमार्फत मोफत करून देणार आहोत. तरी मी आम्हा कुटुंबियाच्या वतीनं या परिसरातील सर्व लोकांना, ग्रामीण भागातील रुग्णांना आवाहन करतो, त्या लोकांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा अशी मी त्यांना विनंती करतो.
सत्य, स्पष्ट आणि निर्भीड बातम्यांसाठी व्हिजन 24 तासला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून तुम्हाला मिळतील आमच्या प्रत्येक व्हिडिओची माहिती सर्वात आधी आणि सर्वात जलद.